आज आपण बघणार आहोत कोकम सरबत पिण्यामुळे आपल्याला काय काय प्रकारचे फायदे होऊ शकतात. पहिला फायदा आहे थंडावा मिळतो. कोकम सरबत शीतपेय म्हणून प्यायलं जातं, खास करून उन्हाळ्याच्या दिवसात जेव्हा बाहेरचं तापमान वाढलेलं असतं, त्याचबरोबर आपल्या शरीराचं सुद्धा तापमान वाढलेलं असतं. अशा वेळी कोकम सरबत हे शरीराला आणि मनाला सुद्धा थंडावा देणारं पेय म्हणून उपयोगी पडतं. कोकम सरबत नियमित पिण्यामुळं शरीरातील पाण्याची पातळी योग्य तेवढी राखली जाते आणि डिहायड्रेशनचा त्रास होत नाही. चिंता आणि नैराश्य दूर होतं. हल्लीच्या धावपळीच्या आयुष्यात ताणतणाव ही नेहमीची गोष्ट झाली आहे. यामुळे उच्च रक्तदाब, शुगर, हृदयाशी संबंधित अनेक त्रास होतात. आपल्या शरीरातील सेरोटोनिन हा घटक टेन्शन या प्रकाराशी संबंधित आहे. सेरोटोनिनची पातळी कमी असणे हे टेन्शन वाढण्याचं प्रमुख कारण आहे. सेरोटोनिन मेंदू, रक्त आणि आतड्यांमध्ये आढळतं. हे भावना आणि मूड नियमन करण्याशी संबंधित आहे. कोकमामधील हायड्रॉक्सिसिट्रिक ॲसिड या हार्मोनचं प्रमाण वाढवू शकतात आणि त्यामुळं चिंता आणि नैराश्य दूर होण्यास मदत होते. ॲसिडिटी कमी करतं. अनेक प्रकारची औषधं, मसालेदार पदार्थ आणि अल्कोहोल पोटातील ॲसिडमध्ये लक्षणीय वाढ करतात. ॲसिडिटीमुळे अल्सर, पोटात जळजळ अशा प्रकारचे अनेक त्रास होतात. मात्र कोकम सरबत पिण्यामुळे पोटात जळजळ आणि अल्सर निर्माण करणारे बॅक्टेरिया कमी होतात. पर्यायानं ॲसिडिटी कमी होते आणि पोट शांत राहतं. वजन कमी करण्यास उपयोगी. कोकम सरबत वजन कमी करण्यास सुद्धा उपयोगी पडतं. कोकम सरबतातील हायड्रॉक्सिसायट्रिक ॲसिडमुळे तुमचं पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळं अनावश्यक आणि जास्त खाणं कमी होतं. पर्यायानं शरीरातील चरबी हळूहळू कमी होते आणि वजन सुद्धा कमी व्हायला मदत होते. हृदयासाठी फायदेशीर. कोकम सरबत नियमित पिण्यामुळे हृदयासाठी फायदेशीर ठरू शकतं. कोकम हे हृदय आणि रक्तवाहिन्यांसाठी फायदेशीर असं म्हणून ओळखलं जातं, जे ट्रायग्लिसराइड्सचं म्हणजे रक्तातील चरबीचं प्रमाण कमी करतं. त्यामुळे अरुंद झालेल्या रक्तवाहिन्या पुन्हा रुंद होतात आणि रक्तपुरवठा सुरळीत व्हायला मदत होते. त्यामुळे उच्च रक्तदाबही आटोक्यात येतो. तसंच कोकमातील काही घटक त्यांच्या दाहकता विरोधी गुणधर्मामुळे हृदयाचं संरक्षण करण्यासाठी सुद्धा ओळखले जातात. दाहकता विरोधी गुणधर्म. शरीरातील अवयवांची जळजळ म्हणजे सांध्यामध्ये जळजळ, छातीत जळजळ, त्वचेची जळजळ अशी वेगवेगळ्या ठिकाणी होणारी जळजळ कर्करोग, संधिवात, अल्झायमर आणि हृदयविकाराच्या जोखमीशी संबंधित आहे. कोकम सरबतामध्ये दाहकता विरोधी गुणधर्म असतात, जे या प्रकारची जळजळ कमी करतात आणि थंडावा देतात आणि कर्करोग, संधिवात, अल्झायमर आणि हृदयविकार असे रोग होण्याची शक्यता कमी करतात. कॅन्सरशी लढण्यास मदत करतं. कोकम सरबत नियमित पिण्यामुळे कर्करोगापासून सुद्धा बचाव होऊ शकतो, कारण कोकमामधील गार्सिनॉल हा घटक कर्करोगाच्या पेशींच्या वाढीस प्रतिबंध करतो. गार्सिनॉल हा एक असा घटक आहे जो स्वादुपिंड, प्रोस्टेट आणि स्तनाचा कॅन्सर टाळण्यासाठी मदत करतो. तसंच हा घटक कर्करोगांच्या पेशीची वाढ सुद्धा थांबवतो, त्यामुळे कर्करोग होण्याचं प्रमाण कमी होतं.
त्वचेसाठी फायदेशीर. कोकम सरबत नियमित पिणं त्वचेसाठी सुद्धा उत्तम आहे, कारण त्यात दाहकता विरोधी गुणधर्म आणि ऑक्सिडेशन विरोधी गुणधर्म असतात. कोकम सरबताच्या नियमित सेवनाने ऑक्सिडेशनची प्रक्रिया हळूहळू आटोक्यात येते, त्यामुळे तुमची त्वचा मऊ, तेजस्वी आणि कोमल बनते. ऑक्सिडेशनचा प्रभाव कमी होतो. ऑक्सिडेशन म्हणजे एक प्रकारची रासायनिक अभिक्रिया आहे जी शरीरात फ्री रॅडिकल्स तयार करते आणि त्यामुळे अनेक प्रकारचे आजार होण्याचा संभव असतो. कोकम सरबत नियमित पिण्यामुळे शरीरातील ऑक्सिडेशनचं प्रमाण कमी होण्यास मदत होते. शरीरातील पेशींच्या ऑक्सिडेशनमुळे शरीरातील अवयव खराब किंवा निकामी होऊ शकतात. कोकमामधील अँटीऑक्सिडंट्स ऑक्सिडेशनची प्रक्रिया रोखतात आणि त्वचेच्या पेशींचं नुकसान थांबवतात. तर मंडळी, हे होते कोकम सरबत पिण्याचे काही फायदे. तुम्हाला याचे अजून काही फायदे माहीत असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.